आपण आता जाऊया अंबेजोगाईला.
आंबेजोगाई हे बऱ्याच लोकांचे कुलदैवत असणारी योगेश्वरी देवी हिचंच ठिकाण आहे. इथे तुम्ही पाहू शकताय, हा कळस जो आहे त्या कळसामध्ये एक गणेश मूर्ती आहे जी स्त्री रूपातली आहे आणि त्याला सोळा हात आहेत. आता आम्ही निघालो आहे इथून रेणुका मातेचं दर्शन घ्यायला आणि त्याच्यानंतर योगेश्वरी देवीचं मूळ ठिकाण, जिथून योगेश्वरी देवी दुसरीकडे येऊन म्हणजे आत्ताच्या ठिकाणी आलेली आहे, ते जे मूळ ठिकाण आहे तिथे आम्ही चाललो आहे, मूळ जोगाई ठिकाण. इथे आपल्याला योगेश्वरी देवीचे बालरूप पाहायला मिळते. अंबेजोगाईमध्ये हत्तीखाना ही अतिशय प्राचीन अशी लेणी आहेत. सध्या त्याच्या जीर्णोद्धाराचे काम मात्र सुरू आहे, पण तरीही आपल्याला मोठे मोठे हत्तींच्या मूर्ती पाहायला मिळतात. अशी आख्यायिका आहे की श्री योगेश्वरी देवी आणि परळी वैजनाथ यांच्या विवाहाचा लग्नमंडप इथेच होता. खरं तर जरासं दुर्लक्षित असं हे ठिकाण आहे, पण सध्या या ठिकाणाचं जीर्णोद्धाराचं काम सुरू आहे. त्यानंतर मात्र आवर्जून पाहावं असं एक उत्तम स्थळ अंबेजोगाईमध्ये आहे. इथूनच पुढे मराठीतील आद्य कवी मुकुंदराज यांचे समाधीस्थळ आहे. आपण आता त्याला भेट देणार आहोत. मराठी भाषेतील विवेक सिंधू हा मराठी आद्य ग्रंथ मुकुंदराज यांनी लिहिला आहे. त्यांच्या समाधीकडे जाताना आपल्याला थोडंसं खालती उतरून जावं लागतं. ही शांत आणि निवांत अशी डोंगर कपारीतील एक जागा आहे. नक्की येऊन पाहून जा. साहित्यातील महामेरू, सतराव्या शतकातील संत साहित्याचे नवकोट नारायण असा ज्यांचा आदरपूर्वक उल्लेख केला जातो आणि असे सर्वज्ञ दासोपंत यांच्या निवासस्थानी आता आपण जात आहोत. ही आहे दासोपंतांची तळघरातील जागा, जिथे दासोपंत चिंतन आणि मनन करायला बसत असत.
ही सर्वज्ञ दासोपंत स्वामी हे दत्तभक्त आहेत. त्यांनी विविध प्रकारच्या ग्रंथांचं लेखन के लेखन केलेलं आहे. त्यामधील पासोडी हा त्यांचा अद्वितीय ग्रंथ आहे. या पासोडीकार म्हणून सर्वज्ञ दासोपंत स्वामी यांना ओळखले जाते. पासोडी म्हणजे अंगावर पांघरण्याचा कपडा. या कपड्यावर ह्या पंचवीस मीटर लांब आणि चार हात रुंद अशा कपड्यावर त्यांनी लेखन केलेलं आहे.
अशा प्रकारे श्री दासोपंत यांनी आजवर अनेक भाषांमध्ये, जवळजवळ चौदा भाषांमध्ये त्यांचं लेखन आहे आणि ते प्राकृत आणि नेहमीच्या मराठी अशा दोन्ही भाषांमध्ये लिहिलं गेलं आहे. महत्त्वाची बाब म्हणजे हे जवळजवळ चारशे वर्ष जुनं प्राचीन ग्रंथ पासोडी हा त्यांच्या वंशजांनी आजही इतक्या वर्षानंतर जतन करून फार सुंदर रीतीने ठेवलेला आहे. त्यामुळे आपल्याला सगळ्यांना तो पाहता येतो आणि काही काही ठिकाणी तर आपण जरी हे प्राकृत मराठी असलं तरी आपण त्याचं वाचन करू शकतो, हेही आम आमच्या लक्षात आलं आहे. फारच सुंदर असा हा ग्रंथ दिसतोय आणि त्याचं जतनही उत्कृष्ट केलेलं आहे. इथून पुढे दासोपंत यांची सजीवन समाधीचं ठिकाण आहे. त्यालाच लागून जवळपास एक नृसिंहाचं मंदिर आहे, जिथे खरोखरच अगदी वाकून म्हणजे बसूनच किंवा सरपटतच जावं लागतं असं म्हणायला हरकत नाही. पण अतिशय सुंदर मूर्ती आहे. सर्वसाधारणपणे उग्र रूपातली मूर्ती असते, पण ही मूर्ती आहे नृसिंह महाराज ध्यानस्थ बसलेले असतानाची. त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर एक स्मितहास्य आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर तिथे एक सुंदर अशी सूर्याची मूर्ती आहे, जी खरं तर सूर्य कधी पाहायला मिळत नाही. हे आहे बाराखंबी महादेवाचं मंदिर. खरं तर आत्ता ह्याची पडझड झालेली दिसते, पण ह्याच्यातल्या काही शिल्प ही संग्रहालयात नेऊन ठेवलेली आहेत. हे तंत्रविद्येचं ठिकाण असावं असं मानलं जातं आणि ह्यात आत्ता ज्या मूर्ती दिसतात, शिल्प दिसतात, त्याच्यातून हे फार प्रकर्षाने जाणवतं आणि अतिशय सुंदर अशा या कलाकृती आहेत. त्यातील सुंदर नाजूक नक्षीकाम आणि कोरीवकाम आत्ताही तितकेच सुंदर दिसते. सध्या ही वास्तू पुरातत्व विभागाच्या अखत्यारीत आहे आणि त्याच्या जीर्णोद्धाराचे काम लवकरच सुरू होईल अशी अपेक्षा आहे. त्यानंतर मात्र हे ठिकाण अतिशय सुंदर आणि मनमोहक दिसेल. इकडचा देखावाही सुंदर आहे.
दिवसभराची अंबेजोगाईची सहल करून आता परतीच्या प्रवासाला लागलोय. उद्या भेटूया अजंठाला.